सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे. महाराष्ट्र पोलीस दोन हजार बावीस तेवीस हे अंतिम टप्प्यात आहे. सोळा सप्टेंबरला सगळी पोलीस भरती पूर्णपणे क्लोज होते. तदनंतर जे काही एक शेवटची संधी आहे तो सुद्धा विषय वेगळ्या वेगळ्या पद्धतीने डिपार्टमेंटची उत्तरं येतात. त्यामुळे मुलांचा हाल होत असलेल्या ह्या पोलीस भरतीमध्ये एकंदरीत पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत दिसून येते. सो आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासाठी आपल्या चॅनलनं या प्रामाणिकपणे केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने येणारी नवीन पोलीस भरतीबद्दल आजचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की नवीन पोलीस भरती पडणार का, किती पदांची पडेल, त्यानंतर वयवाढीचा विषय कसा होणार, याच्यामध्ये वय किती वाढेल साधारण आणि कसा प्रश्न प्रोसेस होणार आहे आणि एकंदरीत तयारी कशी करायची किंवा या नवीन पोलीस भरतीची जे काही नवीन लोकांनी याचं जे काही वाहवा चालू केले ते कशा पद्धतीने आहे, पोलीस भरती कधी सुरू होईल, कधी पूर्ण होईल, अशा पद्धतीने पूर्ण विश्लेषण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनल नवीन असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर आपले पंचवीस हजारचा टप्पा आपल्या आशीर्वादानं गणपती बाप्पाच्या आगमनाने सुद्धा पूर्ण होईल. त्यामुळं प्रत्येक आदरणीय विद्यार्थी पालकांना विनंती करतोय की ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्या त्या सर्व आदरणीय विद्यार्थी पालकांना आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायची विनंती करतोय. सो सुरुवात करूयात. नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीस म्हणजे या दोन हजार चोवीसच्या पोलीस भरती ही कधी पडेल, किती पदांची पडेल आणि कशा पद्धतीने प्रोसेस झालं हे तुम्हाला मी सांगणार आहे. सुरुवातीला बघायला गेलं तर दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीनंतर लोकमतनंच एक बातमी दिली होती, जवळजवळ महाराष्ट्रामध्ये नव्वद हजार पदांची पोलीस भरती होणं गरजेचं आहे किंवा एकंदरीत रिक्त असलेली पदं हे नव्वद हजार होती लक्षात ठेवायचं. तर त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं, त्यावेळी मी पूर्ण विश्लेषण दिलेलं होतं. तदनंतर एक तीस पस्तीस हजाराची पोलीस भरती आत्ताची पकडून पूर्ण झालेली आहे, म्हणजे एक पन्नास हजार जर पकडलं तर विचार करा खूप मोठा आकडा आहे, खूप मोठा आकडा लक्षात ठेवायचं. डिपार्टमेंट रिक्त असलेल्या जागा शंभर टक्के समाजाला सांगत नाही, त्या सांगितल्या तर मग काय होणार की सगळ्या लोकांना कळणार की बाबा एवढ्या जागा रिक्त आहेत. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढण्याचं एकमेव कारण म्हणजे सरकारला लक्षात ठेवायचं, कारण की कुठल्याच डिपार्टमेंटमध्ये शंभर टक्के पदभरती ही अजूनपर्यंत झालेली नाही याची नोंद घ्यायची आहे. पन्नास टक्के पदभरती आहे, होम डिपार्टमेंट असू दे, कुठलं पण डिपार्टमेंट असू दे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी सरकारी नोकरदार आहेत, ही जी लागलेली अगोदर आहेत ती त्रासलेली आहेत लक्षात ठेवायचं, कारण की त्यांना एक एक लोकांचं, दोन दोन लोकांचं काम, तीन तीन लोकांचं काम एक माणूस करतोय, मग काय होणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा बाकी सगळे डिपार्टमेंट असेल हे त्रासलेलं लक्षात ठेवायचं. त्यानंतर मध्येच ज्यावेळी पुण्याला आंदोलन झालं त्या पुण्याच्या आंदोलनामध्ये जवळजवळ मुलांची एक इच्छा होती की एक शेवटची संधी म्हणून आम्हाला एक संधी तुम्ही द्यावी या पोलीस भरतीला, दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीला. आणि त्याचबरोबर अजून एक गट होता त्याच्यामध्ये की ही पोलीस भरती पावसाळ्यात नको, ही पोलीस भरती पुढे घ्या म्हणून.
आणि ही पोलीस भरती पुढे घेतली असती तर बरं झालं असतं, कारण एक महिना जे काही विधानसभेचं इलेक्शन आहे ते पुढे गेलेलं आहे. एक महिन्यामध्ये पोलीस भरती, आता पाऊस उघडलेला आहे, आता सुद्धा पोलीस भरती झाली असती. यांना विचार करा, यांना विधानसभेला पावसाळ्यात घराघरात पोहोचता येत नाही, घराघरात पाकिटं वाट वाटता येत नाहीत, घराघरात पैसे पोहोचवता येत नाहीत, म्हणून यांनी लगेच काय केलं, पोलीस भरती सॉरी यांची जी भरती आहे विधानसभेची भरती ही स्वतःसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी पुढच्या वर्षाच्या पाच वर्षासाठी एसीमध्ये बसण्यासाठी सगळ्या गोष्टी पुढे ढकलल्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं यांना जे ह्याचे सोयीस्कर सोयीस्कर राजकारण असेल ते सोयीस्कर राजकारण हे पुढारी लोक करतात. पण इकडं आमच्या चार लोकांचा, चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला या पोलीस भरतीमध्ये आणि अजून सुद्धा अशा काही घटना आहेत, त्या सगळ्या घटना दाबलेल्या आहेत. दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये फक्त आठ प्रकरण मी उघडी केलेली होती, ती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलनं प्रामाणिकपणे त्याच वेळी पोस्ट केलेले आहेत, लक्षात ठेवायचं. आता हे झाला इतिहास पाठीमागचा. फडणवीसांनी ह्या ह्या मुलांना साथ देण्यासाठी फक्त आणि गाजर दाखवण्यासाठी त्यावेळी सांगितलं की येणारी पोलीस भरती आम्ही लगेचच ही पोलीस भरती संपली की आम्ही नऊ हजार पोलीस भरती सुरू करणार आहोत. हे झालं फडणवीस जे होम डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत आता सध्या, त्याच पद्धतीने उपमुख्यमंत्री पण आहेत. मग अशा पद्धतीनं त्यांनी नऊ हजारचं जे काही गाजर दाखवलं त्यावर मुलांना काय झालं, अपेक्षा वाढल्या, आशा लागल्या. आणि तदनंतर खूप महत्त्वाचं म्हणजे एका आपल्याच महाराष्ट्र राज्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, होम डिपार्टमेंटच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांनी काय सांगितलं की साडेसात हजारची पोलीस भरती करणार आहे. तदनंतर विधानसभेच्या तोंडावरती सत्ताधारी पक्ष सत्ताधारी पक्षाची एक बैठक झाली होती विधानसभेच्या ह्याच्यावरती तोंडावरती एक बैठक असते पक्षाची प्रत्येक, त्या प बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की जवळजवळ सगळ्या जागा मिळून आम्ही पंधरा हजार जागा भरणार आहे, असा विषय झाला होता. त्यानंतर कोण म्हणायला चालू केलं साडेबारा हजार, कोण म्हणते सहा हजार, कोण म्हणते दहा हजार, अशा पद्धतीनं हे सगळं वारं सुटायला सुरू झालं आणि मुलांच्या डोक्यामध्ये वारं लागायला लागलं की बाबा हा होणार आहे, होणार आहे, होणार आहे. म्हणजे कुठेतरी अजून सुद्धा अशा अपेक्षा लागून आहेत आणि कशा पद्धतीने पोलीस भरती पडेल, कधी पडेल हा विषय तुम्ही बघायला गेलं तर विधानसभेची जी इलेक्शन आहे तब्बल एक महिना पुढे गेले, त्यामुळे पोलीस भरती पडायला थोडा वेळ लागेल. पण ह्याच्या पाठीमागचा इतिहास जरी बघितला तर विधानसभेच्या प्रत्येक विधानसभेच्या अगोदर पोलीस भरती असू दे किंवा वेगवेगळ्या भरती असतात ते शासन जे असतं किंवा सत्ताधारी पक्ष जो असतो तो पाडत असतोय. ह्याचं रिझन असं आहे की ज्यावेळी ती मत मागायला वगैरे जातील किंवा वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या सभेमध्ये कॉलर ताट करून बोलतील की आम्ही एवढी पोलीस भरती केली, अगोदर एक वीस हजारची केली, नंतर सतरा हजार तीनशे प्लस जागेंची केली, जवळजवळ आम्ही तीस तीस हजारची पोलीस भरती केली, परत आम्ही नऊ हजार जागेंची करणार आहे. म्हणजे आतापर्यंत अशी पोलीस भरती कुठं झाली नाही असं त्यांना दाखवून द्यायचं आहे, असं त्यांना सांगायचं आहे की एवढ्या मोठ्या पदभरती आम्ही केला, आम्ही घेतलेला पंच्याहत्तर हजारचा अजेंडा आम्ही पूर्ण केला, हे केलं ते केलं, चालू करणार आहेत. त्यामुळं त्यांचं जे हे आहे पब्लिसिटी किंवा ॲडव्हर्टाइजमेंट करायचे एक प्रोसेस आहे, त्यासाठी पोलीस भरती ते पाडतात. आता विषय अशा पद्धतीने किती जागेची पडेल हे कोणालाही माहीत नाही. मी अजून पण सांगतोय, जेवढ्या काही रिक्त जागा असतील प्रत्येक जिल्ह्याच्या, प्रत्येक पदाच्या, प्रत्येक घटकाच्या, ह्या रिक्त जागा असतील त्या रिक्त जागेचा अहवाल होम डिपार्टमेंटला येणार आणि प्रत्येक जिल्ह्यावाईज किती आकडा येईल, बाबा वीस हजार आलाय, तीस हजार आलाय, चाळीस हजार आलाय आणि त्यातल्या किती जागांना परमिशन द्यायची, हा सगळा विषय त्या होम डिपार्टमेंटवरती असते, म्हणजेच राजकारण्यांवरती असतो. कारण की त्यांना त्यातला किती वाटा भेटेल हा खूप महत्त्वाचा असतो. बाकीच्यांना किती भेटेल हा महत्त्वाचा नाही, आपल्याला किती भेटेल आणि मग आपल्यावरती डिपेंडिंग असलेली आपले जे सदस्य असतील म्हणजे तुम्ही आम्ही सर्वजण जे वोटिंग करतोय ते, असा विषय आहे. आता मागच्या वेळी कालचीच इन्फॉर्मेशन होती की होमगार्डनी भत्तावाढ मागणीसाठी एक हे केलेलं अर्ज केला होता होम होम डिपार्टमेंटनी होमगार्डसाठी. तर त्याच्यावरती त्यांनी रिझन दिले की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या सेवा असतील, योजना असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना मदत असेल, आदिवासी लोकांना मदत असेल, ह्याच पद्धतीनं जे काही लेक लाडकी योजना वगैरे आहे त्याला जवळजवळ किती तर कोटी रुपये दर महिन्याला खर्च होणार आहेत असं सरळ सरळ मेन्शन केलंय आणि होमगार्डला भत्ता वाढ होणार नाही म्हणून आता तुर्तास सांगितलेलं आहे. ह्याच्यावरती पूर्ण विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे. पण आत्ता तुर्तास असा विषय आहे की त्याच्यामध्ये सरळ सरळ मेन्शन केलंय की काही योजना आहेत, योजनेमध्ये काय आहे, सगळ्यात जास्त खर्च या आताची जी नवीन योजना आहे लेक लाडकी योजना त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च झाला आहे. त्यामुळे त्या लेटरमध्ये त्यांनी सरळ सांगितले की तुर्तास किंवा आता होमगार्डचा भत्ता वाढ होणार नाही आहे, म्हणजे होमगार्डला आहे त्या पेमेंटवरती राहावं लागणार आहे पुढचे काही महिने, एवढं लक्षात ठेवायचं. लेक लाडकी योजनेचं राजकारण मोठ्या वेगळ्या पद्धतीने आहे, ते येणारे महिने तुम्हाला सांगतील, पण त्याच्याशी आपलं देणं घेणं काही नाही आहे. पण आता होमगार्डला पेमेंट वाढला पूर्ण स्टॉप केलेला आहे, वाढणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. तर पदभरतीचा विषय असा आहे की इलेक्शनच्या अगोदर फक्त पदभरती पाडून घेणार किंवा फॉर्म भरून घेणार, कोट्यावधी रुपये गल्ल्यात जमा करून घेणार आणि जे सत्तेत जर निवडून आलो तर मग कुठेतरी विचार पुढे लवकर करतील डिसेंबर नंतर, जर नाही आलो तर दुसरा पक्ष येणार, दुसऱ्या पक्षाला पाठीमागं काय काय केलं हे माहीत नसतं, त्याच्यावरती त्यांना बसावं लागतं, खाते वाटप करावं लागणार. खाते वाटप केल्यानंतर हा बाबा होम डिपार्टमेंटला एक्स वाय झेड व्यक्ती येणार आहे नवीन, मग त्याला माहीत पाहिजे की पोलीस भरती एवढी काढल्या, पी एस आयच्या एवढ्या जागा काढल्यात किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं एवढ्या एवढ्या जागा काढलेल्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला पदभरती राबवायची आहे. तर ती प्रोसेस कशा पद्धतीने करायची, कुठल्या महिन्यात करायची, मग अर्थमंत्र्याची परमिशन घ्यायला पाहिजे, त्यांना विचारायला पाहिजे बाबा एवढं एवढं झालेलं होतं पहिला कुठं देऊया, किंवा अदर विभागातली पोलीस अदर विभागातली भरती जी आहे ती पहिला पूर्ण करूया आणि आता आपण होम डिपार्टमेंटची करूया, अशा पद्धतीने त्यांचे बोलणं होतील आणि त्या पद्धतीनं त्याला जो क्रम आहे तो देणार. लक्षात ठेवायचा. एक लक्षात ठेवायला सांगतो तुम्हाला की फक्त नऊ हजारची पडू दे, बारा हजारची पडू दे किंवा पंधरा हजारची पडू दे, साडेसात हजारची पडू दे, त्यातली एक जागा आपली पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. त्यातली एक जागा ही आपल्या हक्काची जागा पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्या अंगावर सुद्धा वर्दी असणार. त्याची सुरुवात आजपासून आत्तापासून जे जे विद्यार्थी बघतील त्यांना विनंती आहे की पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये आपण मदत केली होती, त्याच पद्धतीनं दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा आपण प्रामाणिकपणे तुमच्यासाठी मदत करणार आहे. तर विधानसभेच्या अगोदर ही भरती पाडून घेणार आणि ऑफिशियल भरती चालू होईल, जे फिजिकल वगैरे आहे ते सगळं दोन हजार पंचवीसला सुरू होणार. दोन हजार पंचवीसला तुमचं फिजिकल सुरू होणार, लक्षात ठेवायचं.
हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मुलांचे जे प्रश्न होते की सर पदभरती कधी पडेल, त्याचं राजकारण काय, त्याच्या पाठीमागची हिस्ट्री काय, आणि तदनंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे तिला सुरुवात कधी होईल ऑफिशियल ऑफिशियल सुरुवात दोन हजार पंचवीसला होणार आहे, त्याच्या आत होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. डिसेंबरपर्यंत निकाल, त्यांचा जल्लोष, आनंदोत्सव सगळ्या गोष्टी असणार आहेत, खाते वाटप असणार आहे, बाकी सगळ्याच गोष्टी असतील. तदनंतर दोन हजार पंचवीसला ती सगळी कामं ऑफिशियल चालू होणार, त्याची नोंद घ्यायची आहे. आता विषय हे झाले, दोन्ही सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोच केलेल्या आहेत. आता शेवटचा विषय खूप महत्त्वाचा आहे, ज्या विद्यार्थ्यांचं वय वाढून गेले अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची पोलीस भरती ही शेवटची असेल. यानंतर कोणत्याही पद्धतीने कुठल्याही घटकाचा लाड किंवा तुमच्या गोष्टींचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आता सुद्धा मदत झाली ती एका गोष्टीमुळं की समोर विधानसभा आहे म्हणून त्या लोकांनी विचार केला, नसते तर दडपशाही झाली असती. आता सुद्धा बी एम सीला आज नऊ तारीख आहे, आज शेवटची तारीख आहे. कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही पद्धतीनं मुख उपमुख्यमंत्र्यांनी लेटर पाठवून सुद्धा त्यांनी ऐकायला नाही येत, त्यांनी ऐकायला ती हुकुमशाही आहे लक्षात ठेवायचं. ते चेंज करायला तयार नाही, कारण त्यांचा स्वतःचा फॉर्मॅट पहिल्यापासून ती ती जी प्रोसेस आहे ती राबवत आलेली आहे. त्यामुळे आता जर चेंज करायचं असेल तर त्याच्यासाठी चेंज करणार, पण सगळ्यांनी त्यांच्यावरती प्रेशर आणायला पाहिजे होतं, पण तेवढं प्रेशर पडलेलं नाही आहे. उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा लेटर देऊन सुद्धा ती भरती स्थगित झाली नाही किंवा तिथं स्टॉप झाला नाही. आज शेवटचा दिवस आहे, आज डेट संपून गेली, विषय संपला. अशा पद्धतीने सगळ्या प्रोसेस आहेत. तर आता नवीन पोलीस भरतीमध्ये मुलांना नवीन जे काही हे आहे वयवाढीचा विषय जो आहे तो अजूनसुद्धा प्रलंबित आहे, लक्षात ठेवायचं. एकोणनव्वदची घेणार, नव्वदची घेणार, अठ्ठ्याऐंशी घेणार, त्याच्यामध्ये एज क्रायटेरिया असेल, कोणाला किती संधी द्यायची, कुठल्या कास्टला कुठल्या तारखेपासून सुरुवात असेल. जसे की सेंट्रल गव्हर्नमेंटला आता एस एस सी जी डीचे ॲड वगैरे पडले ते एकोणचाळीस हजार त्यांचा डेट असते बघा, इथून ते या तारखेपर्यंत मुलांनी मुलींनी तुम्ही अप्लाय करू शकताय. अशा पद्धतीने ही पोलीस भरती येणार, लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने ही पोलीस भरती येणार. त्याच्यावरती एक दोन मीटिंग पण झालेल्या आहेत, कुठल्या मुलांना द्यायची संधी कशी द्यायची त्याच्यावरती विचारविनिमय सुरू आहे. त्याच्यासाठी एक वेगळी समिती गठीत केलेली आहे आणि ती समिती गठीत केल्यानंतर ती समिती स्वतःचा अहवाल तयार करेल. ती समिती सरकारला तो अहवाल ती अहवालची किंवा त्या जागेची किंवा त्या जन्मतारखेची वगैरे पूर्तता करणार. त्याच्यावरती होम डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी असतील, स्वतः उपमुख्यमंत्री असतील, ते सगळेजण विचार करतील आणि त्याच्यावरती योग्य ते निर्णय घेतील. जोपर्यंत तिथनं निर्णय बाहेर पडत नाही तोपर्यंत कोणीही काही सांगू शकत नाही. पण एक शेवटची संधी म्हणून एक वय वाढ भेटणार, पण सरसकट नाही भेटणार. ह्याला थोड्याशा त्रुटी येणार आहेत. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद घ्यायचं की नव्वदपासून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या कास्टसाठी वेगवेगळे एज क्रायटेरिया किंवा एज ग्रुप आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्याच्यासाठी एक शासन निर्णय शंभर टक्के येणार. पोलीस भरतीच्या आधी एक आठवडा येण्याची शक्यता जोरात आहे. तो निर्णय येणार, तो निर्णय आल्यानंतरच पुढची भरती सुरू होणार आहे. जर त्यांना डावललं तर हजारो लाखो मुलं परत एकदा रस्त्यावर उतरतील, परत एकदा आंदोलन करतील आणि निवडणुकीच्या तोंडावरती सत्ताधारी पक्षाच्या तोंडावर पडेल, त्यांना मतं जे आहेत ती कमी पडतील आणि परत त्यांची खुर्ची खाली होईल. या सगळ्या भीती ह्या त्या लोकांना असते. त्यामुळे ह्यावेळी पदभरती काढत असताना सर्व घटकांचा विचार करणार आणि जर त्यातनं काही घटक वगळले गेले तर मग शंभर टक्के आपल्याला मतं पडणार नाहीत. त्यामुळे ह्या विचारातून ते भरती काढत असताना शंभर टक्के सर्व बाजूंचा विचार करून, शंभर टक्के सर्व बाजूंचा विचार करूनच मग पोलीस भरतीला हात घालतील, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जागा किती पडतील हे तुमच्या आमच्या हातात नाही. एकंदरीत अहवाल येतील डिसेंबर एंडपर्यंत किती जागा रिक्त होणार त्याच्यावरती प्रत्येक जिल्ह्यावाईज किती जागांना परमिशन द्यायची हा सगळा विषय आता होम डिपार्टमेंटचा आहे. त्यामुळं किती जागा येतील याच्यावरती राजकारण करत बसण्यापेक्षा, हे सगळं राजकारण ती लोकं करत बसतात, आपल्याला काही गरज नाही, आपण काय राजकारणी लोकं नाहीत, पण आपल्याला आपली एक वर्दी पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं सुरुवात करत असताना आतापासून सुरुवात करा. रेशो सांगितलाय ग्राउंडचा, लेखीचा एकाच दोन या प्रमाणात. दोन तास ग्राउंड केलं तर चार तास स्टडी पाहिजे तुमची, ग्राउंड दोन तास केला तर चार तास स्टडी पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही जर रेशो ठेवला तर शंभर टक्के येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजेच दोन हजार पंचवीस सालला ज्याला वर्दी पाहिजे त्यांनी आतापासून सुरुवात करायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. बाकीच्या राजकारणात तुम्ही घुसायची काही गरज नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये गेला तर तुम्हाला वय जाणार निघून, एक दोन मार्कांनी वेटिंगला राहणार, परिणामी तुम्ही ह्या स्पर्धेतून सुद्धा बाहेर पडणार आणि पुढची पोलीस भरती एवढ्या मोठ्या जागेची होणार नाही. चार हजार, पाच हजार, सहा हजार सगळी मिळून याच्यानंतर पुढं पोलीस भरती एवढ्या मोठ्या प्रमाणात पडणार नाही, कारण पुढं पाच वर्ष नवीन पक्ष आलेला असतो, निवांत असतात, त्यांना वारंवार आपले कुठलाही पक्ष असू दे, कुठलाही नेता असू दे, कुणाच्याही कुणाच्याही ग्रामीण भागातल्या लोकांची किंवा ज्याच्यावरती निवडून आलोय त्या लोकांची थोडंसुद्धा किंमत नसते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही पोलीस भरती ही विधानसभेच्या तोंडावर आहे म्हणून त्यातल्या त्यात मोठी पडणार नसेल तर पुढचे पाच वर्षे ही वेगवेगळ्या पद्धती जातील आणि आता मुलं जे तेवीस वर्ष चोवीस वर्षाच्या त्यावेळच्या पोलीस भरतीमध्ये ही मुलं सगळी बाहेर पडतील, सगळी बाहेर पडतील. काही घटकांचं तुम्हाला मी एक्झाम्पल दिलेत, जवळजवळ महाराष्ट्र पोलीस असू दे किंवा मुंबई पोलीसच्या ठिकाणी असतील तर जवळजवळ एकशे अडतीस पॉईंट समथिंग मुलं एका जागेसाठी तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये एका जागेसाठी एकशे अडतीस पॉईंट समथिंग मुलं आहेत. ती एवढ्या मोठ्या प्रमाणात ते रेशो आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात एक मुलगा लागणार आणि एका जागेमागं शेकडो मुलं बाहेर पडतील, शेकडो मुलं बाहेर पडतील, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही पोलीस भरती सिरियसली घ्या आणि लवकरात लवकर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जर वर्दी हवी असेल आतापासून प्रॅक्टिसला चालू करा, आतापासून स्टडीला चालू करा, शंभर टक्के एक काम तुमचं होऊन जाईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्यावरती राजकारण करण्यापेक्षा किंवा ह्याच्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपण आपल्या वर्दीकडे कसं फोकस करता येईल या गोष्टीकडे तुम्ही फोकस करायचं, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांचे जे प्रश्न होते की सर वयवाढीचा विषय काय होणार किंवा वयवाढीवरती काय येणार, त्याच्यावर दोन मिटिंगा पण झालेल्या आहेत, समितीसुद्धा गठीत झालेल्या आहे आणि समिती अहवाल सादर केल्यानंतर योग्य तो निर्णय डिपार्टमेंट होम डिपार्टमेंट घेणार आहे आणि परिणामी हा डिपार्टमेंटने जर निर्णय घेतला तर ह्या बाकीच्या याच्यामध्ये भरतीमध्ये सुद्धा याचा फायदा शंभर टक्के होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. फक्त पोलीस भरतीसाठी होईल असं सांगता येत नाही, त्या पोलीस भरतीमध्ये जर झालं तर बाकीच्या घटकांमध्ये सुद्धा याचा फायदा शंभर टक्के होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे ओव्हरऑल ओव्हरऑल तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की नवीन पोलीस भरती कधी पडेल, किती जागेंची पडेल, नऊ दहा अकरा बारा काय असेल ते असेल, कशी तयारी करायची, शेवटची संधी कुणाला देणार, या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण तुमच्यासमोर केलेलं आहे. फक्त यातमध्ये राजकारण न करण्यापेक्षा जे काही पुढच्या गोष्टी आहेत त्याच्याकडे फोकस करायचा आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. माहिती आवडली असेल, पदभरती किती झाली तर जवळजवळ पासष्ट सदुसष्ट टक्के फक्त पदभरती झालेली आहे रिक्त जागेंची. नवीन जागेंची गरज असताना सुद्धा पदभरती पाडत नाहीत, लक्षात ठेवा. मोठ्या प्रमाणात पोलीस भरती करून घेत नाहीत, कारण की ह्यातला एक मोठा वाटा हा राजकारण्यांच्या घशात जातोय. त्यामुळं ग्रामीणला हा ग्रामीण भागातलं लोक हे ग्रामीणच राहिलेत, ग्रासलेले आहेत, त्यांच्यामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. याचं रिझनच ह्या गोष्टी आहेत, पण हे पुढे येत नाही. जे मेन पॉईंट आहे तो पुढे येत नाही. आणि बेरोजगारीचा दर वगैरे हे ते सांगतात, सगळं थोटांड आहे, याच्यामध्ये काही खरं नाही आहे. फक्त समाजाला खुळं समजायचं एवढंच करायचं, बाकी काही विषय नाही. आणि आपला समाज युनिटीने राहत नाही, त्यामुळे यांच्याविषयी आवाज उठवू शकत नाही. ही वस्तुस्थिती आपल्या महाराष्ट्राची आहे. सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही पोलीस भरती पडेल, पण तुम्ही काय करायचं हे पण सांगितलेलं आहे. बाकी इतर ज्या सूचना आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत देणार आहे. दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये अतिशय महत्त्वाचं चॅनल असणं लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत बघत आलेले आहेत, जवळजवळ चाळीस लाख विद्यार्थ्यांनी आपले व्हिडिओ बघितलेले आहेत आणि सबस्क्रायबर फक्त पंचवीस हजार होत आलेले आहेत. त्यामुळे थोडंसं वाईट वाटतं की प्रामाणिकपणे काम करत असताना तुमचा जर सपोर्ट नसेल तर मग ह्या गोष्टीला काही किंमत नाही, लक्षात ठेवा. तर प्लीज विनंती करतोय, आजपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं किंवा आज व्हिडिओ बघतोय पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. या पोलीस भरतीमध्ये सुद्धा किंवा येणाऱ्या ह्या दोन दिवसामध्ये आपल्याला पंचवीस हजारचा टप्पा पार करायचा आहे. फक्त तीन चारशे बाकी आहेत, इझी होऊन जाईल. प्रत्येकाने बघणाऱ्या जर तुम्ही सपोर्ट केला तर प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत आणणार आहे. पुढचा विषय आहे होमगार्डचा विषय आहे, त्याच्यामध्ये पेमेंट काहीच नाही आहे, पेमेंट कशा पद्धतीने आहे किंवा पेमेंटला का बंदी घेतली किंवा पेमेंट का नाही वाढवलं त्याचा सुद्धा एक परिपत्रक आहे ऑफिशियल, ते तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहे. त्याच पद्धतीने नवीन पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या इथून पुढे तुमच्यापर्यंत आपण घेऊन येणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुप दोन्हीसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही दोन्ही ग्रुप जॉईन करायचा आहे. सो शेवटी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.